हाय हॅलो फ्रेंड, आज आपण आगरी मटण रस्सा बनवणार आहोत. मटण आपण एक किलो घेतलेलं आहे आणि आपण मटण मटण बनवणार मस्तपैकी तांबडा एकदम रस्सा टाईप. मटण बनवण्याचे साहित्य आता आणि आपण आता लसूण घेतलेली आहेत, थोडीशी लसूण, त्यानंतर आलं घेतलेलं आहे आणि हिरवी मिरच्या या आपण घेतलेल्या आहेत आणि तिखट लाल पावडर, लाल मिरची पावडर आहे आणि तेजपत्री आपण घेतलेली आहेत आणि गरम मसाला, मटण गरम मसाला बनवलेला आपला घरगुती तो आपण घेतलेला आहे. आणि आपण आता हे सर्व वाटप करायचं आहे, पण हळद पण आहे त्यासोबत, हळद, थोडं मीठ चवीनुसार आणि एक किलो बकऱ्याचं आपण मटण घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व हिरवा जो मसाला आहे तो आपण मिक्सरला वाटणार आहेत. पुदिना पण आहे त्याच्यामध्ये, पुदिना आहे, कोथिंबीर आहे, मी हिरव्या मिरच्या आहेत आणि लसूण आहे त्यामध्ये. आता मिक्सरला आपण हे ग्राइंड करणार आणि आपण कांदा पण आता कांदा उभा उभा कांदा कापलेला आहे, उभा कांदा आहे, सुका खोबरं किसलेलं आपण घेतलेलं आहे दोन वाट्या सुकं खोबरं आहे, पुदिना आहे, पुदिना पण आपण घेतलेला आहे, पुदिनासोबत कोथिंबीर पण आहे. आणि आपण खडा मसाला घेतो आहे, दालचिनी, लवंग, काळी मिरी हे घेणार आहोत. आता आपण प्रथम खोबरा जे आहे, सुकं खोबरं आपण ते जरा आपण भाजून घ्यायचं आहे, थोडासा लालसर क करायचं आहे खोबऱ्याला. आणि जसं खोबरं भाजून झाल्यानंतर याचं वाटप आपण करणार आहोत. पुढे गेलं पुढे खोबऱ्याचं वाटप. खोबरं आता आपला लालसर होत आलेला आहे आणि आपण त्याला आता काढून घेऊया. काढून घेतलेला आहे खोबरा. आणि आपण आता कांदा आपण परत फ्राय करणार आहोत. फ्राय फ्रायन आपला तेल टाकलेलं आहे थोडासा आणि गरम होतो आहे इलेक्ट्रिक सेगडी सेगडीवरती. आणि कांदा आपण असा परतवायचा हळूहळू हळू जरा ब्राउनिश असं झाल्यानंतर कांदा आपण भाजून घेतल्यानंतर आपण आता टोप ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आता आता हे हिरवा मसाला आपण ग्राइंड केलेला जो आहे तो आपल्या मटणाला आपण लावून घ्यायचा आहे. मटणामध्ये मिक्स करायचं आहे त्याला. चांगला मिक्स केल्यानंतर जो हिरवा मसाला आहे आपण मिक्सरला केलेला तो आपण आता याच्यात मटणामध्ये लावून घेतो आहे, मिक्स करून घेतो आहे. आणि लाल तिखट थोडंसं आणि हळद पण आपण मिक्स करणार आहोत त्याच्यामध्ये. तर मटणाला आपण लावलेलं नाही. आपण आता इलेक्ट्रिक कुकरमध्ये भांडं ठेवून तेल टाकलेलं आणि त्याच्यात तेजपत्ती टाकून आता मटण मटण टाक टाकतो आहे आपण. आणि आता त्याला चांगलं थोडंसं जरा वाफून घ्यायचं आहे मटणाला. हे इलेक्ट्रिक कुकर आहे, याच्यामध्ये चिकन, मटण, तुमची डाळ, भाजी वगैरे सर्व या कुकरमध्ये होतो. बिर्याणी वगैरे मस्त खळखळीत बिर्याणी वगैरे होते. आता लाल तिखट टाकतो आहे आपण त्यामध्ये. आणि ग कुकर छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता म मटण जरा फडफड करायला लागलेलं आहे. तोपर्यंत आता एक खोबरं आपला कांदा आपण भाजून घेतो आहे. खडा मसाला त्याच्यामध्ये मिसळून ते पण भाजून घेणार आहे आपण. दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता हे जरा शिजतो आहे मटण. आता आपण याला झाकण लावून ठेवूया थोड्या वेळासाठी. एक दहा एक मिनटाचा टायमर लावलेला आणि कांदा आणि खोबऱ्याची आपण ग्राइंड करायचं आहे मिक्सरवरती. आणि मग त्या मटणामध्ये आपण मिक्स करून पुन्हा त्याला थोडंसं शिजवणार आहे आपण.
मित्रांनो, हे आता ग्राइंड करायसाठी सुकं खोबरं भाजलेलं आणि कांदा हे मिक्स करून आपण मिक्सरवर हे करणार आहोत आणि त्यानंतर त्या मटणामध्ये आपण मिक्स करणार आणि पुन्हा दहा मिनटासाठी दहा एक पंधरा मिनटं तो इलेक्ट्रिक कुकरवरती आपण शिजवत आहोत. माझ्या चॅनलला स सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर कुकरमध्ये हे तयार होतो आहे आणि तयार झालेलं आहे आपला मटण मटण रस्सा.